मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आता बऱ्याच मित्रांना प्रश्न पडेल की जाधव साहेब आज सकाळ सकाळी आंघोळ न करता फील्डवरती किंवा व्हिडिओ केलाय. तर मित्रांनो, घटनाच अशा या पावसामुळे गंभीर झाल्यात. वरुण राजा अक्षरशः माण खटावरती एवढा कोपलेला आहे की तुम्ही बघू शकत असाल, आमच्या जाधववाडीतील शेतकरी श्री माधव बाजी जाधव यांचं वहिवाटीचं वावर आणि त्याच्या शेजारी असणारी विहीर अक्षरशः मुजलेली आहे आणि त्याच्याबरोबर त्यांची जी शेत जमीन आहे ती खरडून वाहून गेलेली आहे. कॅमेरामॅन पलीकडे दाखवा, पलीकडे जो बंधारा आहे शासनाचा, पाणी आडा पाणी आडवा पाणी जिरवामधनं केलेला तो बंधारा वाहून पूर्ण विहिरीचा पूर्ण ओढ्याचा जो प्रवाह आहे तो या माधवबाजी जाधव यांच्या विहिरीमध्ये उतरलेला आहे, त्यांच्या शेतामध्ये उतरलेला आहे. त्यांची पाच ते सहा गुंठ्या जमिनीची माती अक्षरशः एक परूस म्हणजे साडेसात ते दहा फुटापर्यंत जी माती होती ती पूर्ण या पाण्याच्या प्रवाहावरती वाहून गेलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून संबंधित यंत्रणा असेल, संबंधित प्रशासन असेल, अशांनी या दीनदुबळ्या गरीब शेतकऱ्यांचं या ज्या पावसामुळे नुकसान झालंय ते भरून निघावं. आता या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांचीच भूमिका जाणून घेऊया. माधवांना नमस्ते.
हम्म.
दरवर्षी असं पाणी येतं का यंदाच आलंय तुमच्या रानात?
नाही नाही, औंध औंधच.
तर किती क्षेत्र तुमचं वाहून गेलं ह्या पाण्यामुळं?
अहो, पाणीवर विहीर गेली, आखी आखी विहीरच गेली, बंधारा खचला, अं, शेतीचं नुकसान झालं, अं, माती वाहून गेली.
अख्खी विहीरच तुमची मुजली. हा हा शेतीची माती वाहून गेली. तर प्रशासनाला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून नम्र विनंती आहे की आता हे आसमानी संकट आहे. म्हणतात ना, राजाने मारलं आणि पावसानं जोडलं तर तक्रार कोणाकडे करायची, परंतु आता लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपण तक्रार करू शकतो. संबंधित प्रशासनाला आमची विनंती आहे की अशा ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल त्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी, त्यांची दुरुस्ती करून मिळावी. आज एक विहीर खांदायची म्हणलं तर सरकारच पाच लाख रुपयाचं अनुदान देतं. तर अशा या बिचारा गोरगरीब शेतकऱ्यांच्या अख्ख्या विहिरीच्या विहिरी नद्यांनी ओढ्यांनी मार्ग बदलल्यामुळं त्या मुजलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांचं जेवढं नुकसान झालं असेल त्यांची तत्काळ भरपाई करावी अशी एवढीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि भावांनो, तुमच्या भागामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी या आसमानी संकटामुळे तुमच्या ज्या अडचणी आल्या असत्याल त्या तुम्ही आमच्या चॅनलपर्यंत पोहोचवा, त्या नक्कीच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. सध्या आपल्या माण खटावचे आमदार व विद्यमान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ हे सुद्धा सढळ हाताने अशा शेतकऱ्यांना मदत करतील ही ही सुद्धा अपेक्षा आहे. आणि भाऊने जर एखादं पॅकेज टाकलं की विशेष करून हा जो अवकाळी पाऊस आहे तो भाऊ आपल्या माण खटावमध्ये जास्त झालेला आहे आणि अशा गोरगरीब शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्यासाठी भाऊने जर एखादा जी आर काढला तर ह्या शेतकऱ्यांचे प्रश्न नक्कीच मार्गी लागतील. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.